ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आपल्यासोबत ऋतुजा फटाकडे. पैठण तालुक्यातील बिडकीन शहरामध्ये सोमवारी अखंड भारताचे पहिले स्वातंत्र्य सेनानी शहीद हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात बिडकीन शहरातील सादत चौक येथून सोनवणे गल्ली, हवालदार गल्ली, अरब गल्ली, भाजी मंडी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळापासून बसस्टँड येथे ही जयंती शांततेत साजरी झाली. या जयंतीमध्ये कमिटी अध्यक्ष सद्दाम इनामदार, लतीफ कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य मिनाज इनामदार, अस्लम सय्यद, मेहमूद शहा, सद्दाम सय्यद, जवेदखा पठाण, फहादा चाऊस, रियाजुद्दीन इनामदार, अख्तर पठाण, अख्तर पेंटर, सद्दाम पटेल, हाफिज इनामदार, सद्दाम शेख, वसीम हवालदार, मोजम शेख, गुड्डू बिल्डर, नदीम हवालदार, सलमान कालू, साजिद कुरेशी, सोहेल कुरेशी, सलमान पठाण, सरफराज कुरेशी, अन्नू अत्तार, नदीम इनामदार, मुजम्मिल सिद्दीकी, अजाम इनामदार, फेरोज काजी, अशफाक शेख, इम्रान शेख, मोझिम पटेल, फेरोज सय्यद, सोबाज शेख तसेच नवसूर्य संपादक इलियास शेख, ऐतिहासिक नगरीचे संपादक अली इनामदार, पत्रकार अलीम शेख, पत्रकार फेरोज मिर्झा, पत्रकार मोहसिन शेख यांच्यासह शेकडो समाजबांधव, नागरिक तसेच त्याप्रसंगी बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक निलेश शेळके, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक घुगे, सोकटकर, निकाळजे यांच्याबरोबर मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता.